नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करते. ठीक आहे, आपल्याला जे तलाठीचं PYQ session चालू आहे त्याचं पुढचं सेशन घ्यायचं आहे आणि मी काही लेट नाही, टेक्निकल इश्यूजमुळे थोडंसं 5-10 मिनटं इकडे तिकडे होतात. ठीक आहे, I was reading your comment. ठीक आहे, जायचं पहिल्या प्रश्नाकडे. Choose the correct options from below, spells the word in bold correctly. ठीक आहे, या सेंटेन्समध्ये ओके ओके it's okay. प्रश्न बघा. The government support for the growth of this sector is commendable and should be continued. या शब्दाची स्पेलिंग खाली दिलेल्या ऑप्शन्समध्ये कोणत्या ऑप्शनमध्ये करेक्ट आहे? कोणत्या ह्याच्यात करेक्ट आहे? Right, option number 2. इथे जो एम आहे ना तो डबल हवा आहे. हो, समजलं, ऑप्शन 2 कमेंडेबल, राईट. बाकी इथे डिएबलची स्पेलिंग चुकवलेली आहे, इथे अगेन एकदाच एम दिलेला आहे, इथे डबल एन दिलेला आहे. फक्त ऑप्शन 2 मध्ये करेक्ट स्पेलिंग दिलेली आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. Select the most appropriate adjective to fill in the blank. काय दिलेलं आहे? ॲडजेक्टिव्ह क्वेश्चन आहे, Rajesh is dash to do the right thing. ठीक आहे, राईट थिंग करणार आहे, त्यामुळे इथे पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायचे. Intelligent enough, too intelligent, enough and too intelligent. Which one is right? Which one is right? जेव्हा आपण टू इंटेलिजंट बोलतो ना, this is negative approach. He is too intelligent, he is too smart, he is too. जेव्हा आपण हा शब्द लावतो ना TOO to, तेव्हा आपल्याला काहीतरी निगेटिव्ह बोलायचं आहे व्यक्तीबद्दल, त्यामुळे आपण टू लावतो.
किंवा टू, काल पण मी सांगितलं होतं की टूचा अर्थ मोर दॅन इनफ, जितकं हवं आहे त्यापेक्षा जास्त, आणि जितकं जास्त असेल ते आपण नेगेटिव्ह अप्रोचमध्ये वापरतो. हे टू तर येणार नाही. इनफ पुढे काय? इनफच्या पुढे काय? He is enough to do the right thing. No, he is intelligent enough. तो इंटेलिजंट आहे म्हणून तो राईट थिंग्स करतोय, बरोबर? थ्री नाही येणार. First option number 1, he is intelligent enough. He is intelligent enough. Okay, next question. Sombre, synonym विचारलेला आहे. ठीक आहे, सिनॉनिम विचारलेला आहे. सॉम्बर म्हणजे dark or dull in colour. Dark and dull in colour, त्याचं रेडियंट, इल्युमिनेटेड किंवा ब्राईट कसं काय येईल? ब्राईट नाही येणार. जर ब्राईट त्याचं असेल तर बाकी मग इल्युमिनेटेड किंवा रेडियंट, चमकणारे, प्रकाशित झालेले, जास्त लकलकीत हा अर्थ नाही आहे. डल अर्थ आहे murky. Okay, murky is right answer. पुढचा प्रश्न बघा. I am feel the fabric to see if it's soft or not. Some sentence contain no error at all. म्हणजे एरर दिलेला आहे याच्यामध्ये, पण तो एरर कुठे तो डिटेक्ट करायचा आहे. कोणत्या शब्दामध्ये एरर आहे? ऑप्शन्स दिलेले आहेत तुम्हाला. कुठे येणार आहे सांगा. I am आहे, बरोबर? I am. Present continuous टेन्सची framing कशी असते? त्याच्या पुढे आपल्याला जेरंड फॉर्म किंवा V4, V4 म्हणजे V1 plus ING लावायचा असतो. इथे त्यांनी फील्ड लावला आहे, V2 kind of लावलेला आहे. आपल्याला V2 या फ्रेजमध्ये वापरता येणार नाही. तो एरर कुठे आहे? ऑप्शन 2 मध्ये. इथे हवं होतं feeling. I am feeling the fabric to see if it's soft or not. Okay, हां, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हमध्ये नेहमी लक्षात ठेवायचं की आपण जे इन जनरली बोलतो ना, ते ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलतो, ठीक आहे. आणि पॅसिव्ह व्हॉइस जेव्हा आपल्याला लिखाण करायचं आहे आणि त्या लिखाणाला थोडासा ड्रॅमॅटिक चेंज द्यायचा आहे तेव्हा आपण पॅसिव्ह व्हॉइस वापरतो, किंवा खूप सेंटेन्स एकदम ड्रॅमॅटिक वेमध्ये एक्सप्रेस करायचा तेव्हा पॅसिव्ह व्हॉइस वापरतो. इन जनरल स्टेटमेंट्समध्ये आपण फक्त आणि फक्त ॲक्टिव्ह व्हॉइसच वापरतो.
पुढे बघा, the following sentence has been divided into four parts, sorry, into parts. One of them may contains an error. Select the part that contains the error from the given options. The train had already left when he had reached the station. काय येईल इथे? इथे कोणत्या शब्दामध्ये left, had, reach and already या चार ऑप्शन्सपैकी कोणत्या शब्दामध्ये एरर आहे? कुठे आहे? हॅड लेफ्ट म्हणजे परफेक्ट टेन्स आणि V3. इथे पण काय आहे? हॅड, पण इथे काय वापरलेलं आहे? V1 वापरला. इथे V1च्या ऐवजी काय हवं आपल्याला? V3, म्हणजे रीचचं हवं होतं रीच्ड. रीचचं काय हवं होतं? रीच्ड. ठीक आहे. सो एरर कुठे आहे? ऑप्शन नंबर 3 मध्ये. We live in an apartment in the city centre. Error कुठे आहे ते दाखवायचं आहे. एरर कुठे असणार आहे? Live, we, apartment and in, याच्यात एरर कुठे असणार आहे? राईट, we कसं आहे? प्लुरल प्रोनाऊन आहे ना, आणि प्लुरलला आपण कधीही V5 वापरत नाही. V5 हा सिंग्युलर वर्ब असतो. सो याच्यासाठी आपल्याला वापरावं लागेल लीव्ह ना, ऑप्शन नंबर फर्स्ट. हा, वीच्या ऐवजी जर ही, शी किंवा इट किंवा थर्ड पर्सन सिंग्युलर नाऊन आले असते तर आपण लीव्ज वापरलं असतं. ओके, पुढचं बघा, Mary brush her teeth twice a day. इथे कुठे एरर आहे सांगा? इथे कुठे एरर येणार आहे? मॅरी कसं आहे? थर्ड पर्सन सिंग्युलर नाऊन आणि ब्रश कसं आहे? वन. जेव्हा आपण थर्ड पर्सन सिंग्युलर नाऊन वापरतो तेव्हा आपल्याला V5 वापरायचा असतो. या ब्रशचं होईल ब्रशेस. ठीक आहे, सो ऑप्शन नंबर फोर्थमध्ये एरर आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघा. Read the following statement and fill in the gaps using correct question tag. Ravi is from Mumbai dash.
इज आहे आणि रवी आहे, ठीक आहे, पॉझिटिव्ह आहे, is not येईल, ठीक आहे, आणि रवी ही. सो कसं होईल? Isn't he question mark. Isn't he कुठे आहे? ऑप्शन नंबर 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघा. Reena won't mind if I use her book. Reena won't mind, वोंटचं कसं होईल? Will not. म्हणजे सेंटेन्स कसा होता? निगेटिव्ह होता आणि क्वेश्चन मार्क आपल्याला कसा हवा आहे? क्वेश्चन टॅग कसा हवा आहे? पॉझिटिव्ह हवं आहे. सो इथे नॉट निघून जाईल आणि रीना कशी आहे? जेंडर काय आहे? शी आहे, म्हणजे फिमेल जेंडर आहे. So will she, will she कुठे आहे? Option number 2, right. Next question, what are you doing dash the weekend. इथे कोणतं प्रेपोजिशन येणार आहे सांगा? In the weekend. English आणि इंग्लिश जे आहे ब्रिटिश अँड इंडियन इंग्लिशमध्ये, which we do follow, आपण अमेरिकन इंग्लिश एवढी फॉलो करत नाही. What are you doing on the weekend, काय आता कुठलं प्रेपोजिशन होईल इथे? ॲट नाही येणार, इथे ऑन the weekend येईल ब्रिटिश आणि इंडियन इंग्लिशच्या रूलनुसार. ओके, डुईंग इन नाही, डुईंग ऑन the weekend. इथे जो हा ऑन आहे ना तो या वीकेंड संदर्भात वापरलेला आहे. पुढे बघा. In conclusion, small and medium enterprises are essential part of the country's economy and play a crucial role in promoting local development and job creation. Misspelled आहे essential, crucial, promoting and development. Which word is misspelled? Essential, right? Essential हा वर्ड कसा आहे? मिसपेल्ड आहे. इथे एकच एन हवा होता, डबल एन आलेला आहे. Okay, E double S E N T I A L. Let's move to next question. Reema said I reside in London. Punctuation mark जायचे आहेत. सेड, ठीक आहे, त्यानंतर काय येईल? Reema said comma and Quotation mark, full stop, quotation mark. असं कुठे आहे? Option number fourth. Comma पण आहे, कोटेशन मार्क पण आहे, पिरियड साईन पण आहे, कोटेशन मार्क कंप्लीट आहे, right? Ashok said I will come back in 10 minutes, punctuation mark. काय येईल सांगा? इथे कोटेशन मार्क नाही आहे, ऑप्शन नंबर 4 कॅन्सल. इथे सेमी कोलन आहे, रॉंग. इथे हायफन आहे, wrong. So option number 3, Ashok said comma, quotation mark, period sign, quotation mark complete. Okay, पुढे बघा, रिटेन सिनॉनिम्स विचारलेला आहे. रिटेन म्हणजे टू होल्ड समथिंग बॅक, म्हणजे काहीतरी धरून ठेवणे. Retain, to hold something. Outgoing म्हणजे जाऊ देणे किंवा लॉस्ट, रिफ्यूज, याचा अर्थ काय? सगळं गेलंय. आणि रिटेनचा अर्थ काय? धरून ठेवणे, बरोबर? ऑप्शन एकच आहे, कंटेंट. कंटेंट याचाही अर्थ कसा असतो? धरून ठेवणे. Okay, next question, boil the ocean. Meaning of the idiom below, boil the ocean. Boil the ocean. Scared of taking responsibilities, not taking risk and keeping things simple, using the ocean water effectively, undertaking an impossible task. What it could be? Can we actually boil the ocean? Can we actually boil the ocean? No, we can't, because boiling the ocean, it could lead our essential, म्हणजे संपून जातील ना, कसं आपण बॉईल करणार आहोत? So it is impossible task. We can't boil our ocean. So असं काहीतरी हाताखाली घेणं जे आपण करूच शकत नाही. अंडरटेकिंग अन इम्पॉसिबल टास्क, आपल्या आवाक्याच्या बाहेरचं कार्य आपण करायला घेणं. ठीक आहे, पुढे dash book I am reading right now is really interesting. Okay, आर्टिकलचा question आहे, आर्टिकल असेल तर लावा, अदरवाईज नो आर्टिकल असेल तर नो आर्टिकलला हे करा. पण book is not abstract noun, बरोबर?
आणि या बुकच्या संदर्भात पुढे एक्सप्लेनेशन पण दिलंय की the book I am writing now. इथे अ नाही, असं इन जनरल पुस्तक नाहीये. कोणतं पुस्तक? स्पेसिफिकली ते पुस्तक जे मी वाचते. So option number fourth, the book I am reading right now is really interesting because about that book they have given information, extra information दिलेली आहे. कळतंय? ज्यांचं फर्स्ट ऑप्शन असेल त्यांनी प्लीज एकदा परत बघा की सेंटेन्समध्ये या पुस्तकाच्या बद्दल अजून एक्स्ट्रा ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पुढे बघा, the kids are enjoying the celebration. The kids are enjoying the celebration. Active sentence into passive voice. Are आहे, बरोबर, याचा ING काढून टाकायचं. सो आर नंतर आपल्याला बिंग लावावं लागेल, बरोबर, आर बिंग आणि मग V3 enjoyed. असं फ्रेमिंग कुठे आहे? हा, आता इथे आर नाही लागणार because the celebration subject आहे which is singular. So इथे लागेल is, is being. The celebration is being enjoyed by the kids. Option number first. इथे it is होतं the enjoyment, wrong. Celebration is enjoying नाही, इथे हवं होतं V3 आणि इज नंतर हवं होतं बीइंग. इथे हे सगळं नाहीये म्हणून ऑप्शन नंबर फोर्थ पण नाही. Option number first, the celebration is being enjoyed by the kids. इथे आरचं इज कसं झालं? कारण इथे किड्स प्लुरल होते, इथे सेलिब्रेशन सिंग्युलर होतं म्हणून. We are not walking dash to reach our destination. काय येईल इथे? ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह विचारलेला आहे, वॉकिंग. सांगा, क्विकली इनफ. काय येईल ऑप्शन नंबर? इतक्या फास्ट आपण म्हणजे असं चालत नाही आहोत की आपण डेस्टिनेशन पोहोचू शकतो. So we are not walking quickly enough to reach our destination. 25 प्रश्नांच्या वरती मला त्या कॉमेंटवर रिप्लाय तर करू देत जा, वाचू पण देत नाही आणि डिलीट करून टाक.
ठीक आहे, क्विकली इनफ. पुढे बघा, beat around the bush idiom आहे, इझिएस्ट इडियम आहे. To keep on talking without taking a break, circling a brush for hours, to avoid getting to the point of an issue, focusing only on important things. सांगा. अरे नंतर हसून घ्या, पहिले प्रश्नाचं उत्तर तर द्या. काय येणार आहे? बीट अराउंड the Bush म्हणजे to avoid getting to the point of an issue. Okay, मुद्द्याचं न बोलता गोल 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 मुद्दा फिरवायचा आणि मुद्दा सोडून द्यायचा. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. Action speaks louder than words. Action speaks louder than words proverb आहे, वाक्प्रचार आहे. What do you mean is more significant than what you say. Okay, what you do is more significant. Actions create a lot of noise than words and thus be avoided. What you say should be more significant than what you do. It is okay to mean and speak about two different things. Action speaks louder than words. What is it? What do you do is more significant. काय महत्वाचं आहे, तुम्ही काय करताय, rather than what do you say. तुम्ही बोलता काय आहात, म्हणजे तुमचं असं समजा की कृती काय करत आहात याच्यावर तुमचं सगळं निर्भर आहे. तुम्ही कितीही गप्पा हाकल्या की मी हे करणार, मी ते करणार, मी तलाठी होतो, मी तहसीलदार होतो, मी MPSC करतो, जर तुम्ही अभ्यासालाच बसले नाही तर त्याचं काहीच व्हॅल्यू नाही आहे. ठीक आहे, तुमची ॲक्शन, तुमची कृती तुमच्या शब्दापेक्षा जास्त महत्त्वाची असते. So what you do is more significant than what you say. पुढे बघा, if it is wrong or what, हां, coercive, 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 synonym of coercive, and coercive means using force or threats. त्याचं सिनॉनिम सांगायचं आहे. आपण असं बोलतो ना, पुशी बिहेवियर असेल एखाद्याचं, बिहेवियर म्हणजे जबरदस्ती त्या गोष्टी करायला लावतात, आपलं मन नाहीये तरी, काय म्हणतात त्याला? कोएर्सिव्ह आणि इन्सिस्टंट. इन्सिस्टंट, जो व्यक्ती इन्सिस्टंट असतो तोच व्यक्ती कोएर्सिव्ह पण असेल, त्याचं पुशी बिहेवियर असेल, म्हणजे काहीतरी करायला जबरदस्तीने भाग पाडणारा. ठीक आहे, इथे इलेक्टिव्ह, अननेसेसरी, अनवॉन्टेड येणार नाही. इलेक्टिव्ह पण म्हणजे ज्याला आपल्याला करायचंय, ऑप्शन्स आहेत आणि ते आपण निवडतोय. इन्सिस्टंट आणि कोएर्सिव्ह बिहेवियरमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स नसतात, आपल्याकडे पर्याय नसतात, आपल्याला जे समोरचा सांगणार आहे तेच करावं लागणार आहे. ओके, पुढचा बघा. And where is the sentence? या क्वेश्चनला सेंटेन्सेस दिलेले नाही, आपण पुढचं क्वेश्चन बघूया. Dash dog next door barks all night long and it's driving me crazy. सांगा इथे कोणतं आर्टिकल येणार आहे? वाय? Because इथे जो डॉग आहे त्याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन काय दिली, असा कोणताच डॉग नाही, तो डॉग जो शेजारी भुंकतोय पूर्ण रात्रभर आणि त्याने समोरच्याला वेडं करून सोडलंय. सो अशा एवढ्या स्पेसिफिकेशन नंतर तर दच लावावं लागेल, स्पेसिफिक नाऊन आहे, त्याला डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला इथे कोणतं आर्टिकल लावावं लागणार आहे? The. Okay, the dog was sleeping dash the table. सांगा, ॲट नाही येणार, अंडर, इंटू नाही येणार, टेबलमध्ये कसं झोपणार तो? ओव्हर, टेबलच्या ओव्हर म्हणजे मध्ये काही स्पेस आहे. The dog was sleeping under the table. Okay, next question बघा. Asha sings lovely song, याचं पॅसिव्ह व्हॉइस सांगा. आशा सिंग्स लवली सॉंग, तर पॅसिव्ह व्हॉइस काय येईल?
सिंग्स आहे, कोणता फॉर्म आहे? V5 आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट वापरलेला आहे. त्याच्या नेक्स्ट वापरावं लागेल. सॉंग्स पण प्लुरल आहे, नेक्स्ट येईल कंटिन्युअस ऑक्झिलरी मधला आर. ठीक आहे, आणि सिंगचं V3 येईल संग, आर संग. इथे कुठे आहे आर संग? Is done आहे, will be संग आहे, आर संग आहे आणि संग आहे. So option number 3, lovely songs are sung by Asha. Okay, Arush, you are already bidding bye to me. Oh my God, that's for today. Thank you. भेटूया आपण उद्या परत याच वेळेवरती. 25 क्वेश्चन्स आपले परत आपण PYQ घेणार आहोत उद्या. ओके.